अकोल्यात ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार नितीन देशमुखांनी शिंदेंच्या शिवसेनेवर पुन्हा एकदा आरोप केला. माझ्यासह मुलांचीही चौकशी लावली, परंतु आपण कधीही डगमगलो नाही असं देशमुख यावेळी म्हणाले. सुरतमध्ये घात करायचा होता का असा सवाल सुद्धा देशमुखांनी केलाय.
जेव्हा मी सुरतला गेलो तो माझ्या संग कशी परिस्थिती, कसा घात करण्यात आला. बातमी फैलवण्यात आली होती की आमदार नितीन देशमुखला हृदयविकाराचा झटका आला. मला तर कोणता झटका आला नव्हता. मग यांना असं बातमी फैलवून कोणता तुमच्या आमदाराचा घातपात तर करायचा नव्हता. एका भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी ट्रेनमध्ये साहेब आमचे पदाधिकारी येत होते, राहुल कराडे हजर आहे, त्या आमदाराशी चर्चा झाली आणि त्या आमदारांनी सांगितलं तर वरून दिल्लीतून फोन आला होता, कोणत्याही परिस्थितीत नितीन देशमुख परत जाता कामा नये, मारून टाकायचं काम पडलं तरी गेम करून टाका.